टाका.
आज महाशिवरात्रीनिमित्त खूप सुंदर असा फराळ बनवण्यात आला आहे आणि तो आम्हाला दिला आहे. तर टेस्ट करून बघते कसा आहे.
Saee's Kitchen.
Super taste आहे, यम्मी यम्मी, खूप छान आहे. हा साबुदाणा वडा, दही, पापड, साबुदाणा खिचडी. Thank you.
Thank you very much ताई. नमस्कार, सईज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शाबू वडा तळताना फुटणार नाही ह्याची कशी काळजी घ्यायची तेही सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात साबुदाणा वडा. इथं तुम्ही पाहू शकता, एखादा दाणा जर तुम्ही घेतला आणि तो चिरडला तर त्यामध्ये जराही पाणी नाही आहे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी प्रथम मी पाच ते सहा तास साबुदाणे भिजवून घेतलेले आहेत. साबुदाणे भिजवताना त्याच्यात जितकं पाण्यात ते साबुदाणे बुडतील तेवढंच पाणी मी घातलेलं आहे. महाशिवरात्रीनिमित्त मी साबुदाणे जास्त भिजवलेले आहेत. त्यातीलच साबुदाणे मी एका बाऊलच्या साहाय्याने चार बाऊल मी शा बाऊल फुल भरून साबुदाणे साईडला काढून घेणार आहे. त्यामध्ये मी चार बटाटे, हिरव्या मिरच्या आणि भाजून कूट केलेलं शेंगदाण्याचं कूट ते त्याच बाऊलनं दोन बाऊल घेणार आहे. जिरं, बटाटे फोडून घेते प्रथम, मग त्यानंतर मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे शिजवताना त्यातील गरम पाणी काढून बटाटे गार झाले की सोलून मगच बटाटा घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्येही पाणी राहत नाही. इथं बघू शकता मी प्रथम एक गोल घेतला, मग तळ हाताच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित आकार दिला. जास्त पातळही करायचे नाहीत आणि जास्त जाडही करायचे नाहीत, मीडियम साईजमध्ये आपण त्याचा आकार द्यायचा आहे. बटाट्यामध्ये किंवा साबुदाण्यामध्ये पाणी नसल्यामुळे जेव्हा तुम्ही वडा तेलात सोडता तेव्हा तो त वडा तेलात फुटण्याची शक्यता कमी राहते, शक्यतो फुटतच नाही. इथं मी लहान मुलांसाठी थोडे केलेले आहेत बिना तिखटाचे आणि इथं थोडे तिखट हिरवी मिरची घालून केलेले आहेत. तेल प्रथम आपण तापत ठेवूया. तेल फुल गॅस करून भरपूर तापून घ्यायचं, मगच वडे सोडायचे. इथं आपण आता ते वडे तळायला घेणार आहोत. हे बघू शकता आता व्यवस्थित वडे वर यायला लागले. शाबू वडे छान फुललेतही आणि त्याला एक चांगला कुरकुरीतपणाही आलेला आहे. साबुदाणे फुल फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत वडे.
जास्त लालही करायचे नाही आहेत किंवा जास्त पांढरटही काढायचे नाहीत. मीडियम कलरमध्ये साबुदाणे वडे तळून घ्यायचे आहेत. तर आपले इथं वडे तळून झालेले आहेत. आता एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता किती करकरीतपणा आलेला आहे त्याला. अशा प्रकारे आपली ही साबुदाण्याची वड्याची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी कळ वाटली हेही कळवा. आणि महाशिवरात्रीनिमित्त आम्ही हे तयार केलेलं ताट फराळाचं, उपवासाचा फराळ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. Thank you.